रनवेवर आगीत जळत असलेलं विमान, तीनशे एकोणऐंशी पॅसेंजर्स व क्रू मेंबर्स आणि फक्त नव्वद सेकंद. दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी japan मध्ये एक अशी घटना घडली ज्या घटनेने जगाला विचार करण्यास भाग पाडलं. ते म्हणजे japan मध्ये लोकांच्या संयमावर, संस्कारावर आणि धाडसेवर. जिथं आपण बसमध्ये बसण्यासाठी सुद्धा खिडकीमधून घुसतो आणि रुमाल टाकण्यासाठी भांडणं करतो, तिथं japan च्या लोकांना बघा, जीवावर बेतलेला असताना सुद्धा एवढा संयम. तीनशे एकोणऐंशी लोक घेऊन आगीत जळत असलेलं विमान, ज्याची काही वेळेनंतर अशी भयानक अवस्था झाली, परंतु या लोकांच्या संयम आणि शिस्तीमुळे एकही जीवित्वाची हानी झाली नाही. हा व्हिडिओ विमानाच्या आतमधून एका प्रवाशाने रेकॉर्ड केला. विमान अक्षरशः जळत आहे, तरीही कोणत्या प्रकारची धावपळही नाही आणि आरडाओरडाही नाही आणि प्रत्येक प्रवासी क्रू मेंबर्स देत असलेल्या सूचना एकदम शांततेत ऐकतोय आणि त्यांचे पालन सुद्धा करतोय. आणि या संयम आणि शिस्तीमुळे जिवंत बाहेर येण्यासाठी फक्त नव्वद सेकंद एवढाच वेळ असताना सुद्धा प्रत्येक जण हा सुरक्षित बाहेर पडला. यामागचे मुख्य कारण म्हणजे या लोकांना अगदी लहान वयापासून दिले जाणारे संस्कार, ज्याला जापनीज लोक गमान, ikigai आणि वाबी साबी अशा philosophy मध्ये विभाजतात. तर ह्या philosophies नेमक्या आहेत काय जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा ikigai.